मी तुम्हाला सांगत आहे आमच्या गच्चीवरचे झाड. हे इथं आमचा मोगऱ्याचा झाड, हे इथं आमचे काकडीचे झाड, हे इकडं हे इकडं आमचे झाड. बघा तिकडं टमाटाचं झाड, हे इथं फुलाचं झाड, इथं हे गोबी, इथं छलनीचे झाड, इथं फुलं सुद्धा आले इथं. आणि हे बघा आमचे झाडं. हा, हे टरबुजाचं वेल आहे, हे फुलाचं झाड, आंब्याचं झाड, हे आंब्याचं, केळीचं, चवळीचे शेंगा आहेत, तुरी आहेत. हे बघा आपलं हे इथं आंब्याचं झाड, हे इथं आमचे आंब्याचे झाड आहेत. आणि हे गुलाब आहेत. हे आंब्याचं, जामुन्याचं, पालक, हे इकडं गुलाबाचे झाड आहेत, चवळीचे शेंगा इथं. आणि हे इथं पालक आहे आमची. हे बघा जरा भेंडी दिसते का तुम्हाला? भेंडी इथं भेंडी आहे. हे इथं मिरची आमचं. इथं शेपू लावली आम्ही, शेपू. आणि आमचं चहाचं झाड इथं फुलाचे. हे इकडं भुईमुग लावले, गोबी लावली. हे लिल्लीचं झाड आहे इथं. हां, आणि हे इथं भेंड्या, ते तिकडे जांभुण्याचं झाड आहे आमचं. आणि हे इथं बघा टमाटर, पांढऱ्या फुलाचं झाड. हे इथं आम्ही लावले झाडं फुलाचेच. आणि हे इथं बघा फुलांचे झाडं इथं आमचे झाडं बघा आम्ही फ्रीजमध्ये लावले इथं. Bye friends, thank you, thank you, bye, hello, bye bye, tata, see you tomorrow.